वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आज गणेश चतुर्थी आहे. घराघरात श्री गणरायाचं आगमन झालंय. आज सकाळी आमच्या घरची पूजा आटोपून जेव्हा मी म्हापसा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणरायाचं दर्शन घ्यायला गेलो तेव्हा अनेक जुन्या आठवणी मनात तरंगू लागल्या. म्हापसा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणेशोत्सव हा म्हापसा नगरपालिका बाजाराच्या मुख्य प्रवेशद्वारावर साजरा होत असतो. खूप वर्षापूर्वी या प्रवेशद्वारावर एक तेरा वर्षांचा मुलगा लॉटऱ्या विकण्याचं काम करायचा. या प्रवेशद्वारासमोरच ज्ञानप्रसारक विद्यालय ही शाळा आहे. या शाळेत आठवी इयत्तेत तो शिकायचा. शाळेत असताना अभ्यासात म्हणा, वक्तृत्व स्पर्धेत, एकांकिका स्पर्धेत किंवा नाटकात त्याला खूप बक्षिसं मिळायची. शिक्षकांचा तो लाडका होता. पण ज्यावेळी हे शिक्षक बाजारहाट करण्यासाठी प्रवेशद्वारातून बाजारात प्रवेश करायचे तेव्हा या मुलाला थोडं अडखळल्यासारखं व्हायचं. त्यांच्यापासून लपण्याचा हा प्रयत्न करायचा. शाळेत हुशार, सगळ्यांचा लाडका असलेला हा मुलगा रस्त्यावर लॉटऱ्या विकण्याचं काम करतो यात त्याला थोडं कमीपणा वाटायचा. म्हणूनच तो शिक्षकांना शक्यतो टाळायचा प्रयत्न करीत होता. गणेशोत्सवाचे दिवस होते. श्री गणराय म्हापसा नगरपालिका बाजाराच्या प्रवेशद्वारावर विराजमान झाले होते. त्या दिवसात एके दिवस या मुलानं आपल्या शाळेतून जोशी आड नावाचे एक शिक्षक प्रवेशद्वाराच्या दिशेने येताना पाहिले. जोशी सर म्हटल्यावर गोरे गोरे पान, लांब आणि धष्टपुष्ट असे शिक्षक ते सगळ्या मुलांचे आवडते होते. खूप वेळा त्यांनी कित्येक विद्यार्थ्यांना मदतही केली होती. म्हणून सगळे विद्यार्थी त्यांचा आकारमान बघून आणि त्यांची वागणूक पाहून त्यांना मोठे सर म्हणायचे. तर हे मोठे सर बाजाराच्या दिशेनं येताना पाहून हा मुलगा जागेवर उभा राहिला आणि त्या प्रवेशद्वाराच्या एका खांब्याच्या आडोशाला जाऊन लपला. खूप वेळ झाला, जोशी सर काही समोरून गेले नाही. अचानक कुणीतरी या मुलाचा हात पकडला. त्यानं मागं वळून पाहिलं तर जोशी सरांनी त्याचा हात पकडला होता. तो हात तसाच पकडून जोशी सरांनी त्याला श्री गणरायासमोर उभं केलं आणि म्हणाले, हात जोड.
तू इथं रस्त्यावर राहून लॉटऱ्या विकण्याचं काम करतोस हे आम्हा सगळ्यांना माहीत आहे. आम्हाला तुझं कौतुक वाटतं, यात लाज वाटण्यासारखं काही नाही. एक लक्षात ठेव, आज केवळ शाळाच तुझी परीक्षा घेत नाही, तर हा गणरायाही तुझी परीक्षा घेतोय. त्याच्यावर श्रद्धा ठेव, त्याची भक्ती कर, आयुष्याच्या परीक्षेतही तू उत्तीर्ण होशील. असं म्हणून जोशी सर निघून गेले. जोशी सर निघून गेले तरी कित्येक वेळ हा मुलगा श्री गणरायासमोर हात जोडून उभा होता. आयुष्याची परीक्षा म्हणजे नेमकं काय असतं हे त्याच्या कोवळ्या मनाला उमगलं नाही. श्रद्धा, भक्ती हे शब्द त्याच्यासाठी फक्त शब्दच होते. त्या शब्दामागचा अर्थ किंवा त्यामागची भावनाही त्याला समजली नाही. पण श्री गणरायाचं महाकाय रूप पाहून त्याला असं वाटलं, अरे हा तर आमच्या जोशी सरांसारखाच मोठा देव आहे. जोशी सर आम्हाला वेळोवेळी मदत करतात, हा देवही मला नक्कीच मदत करेल. काळ पुढे सरकला. हा मुलगा दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाला. नंतर ज्ञानप्रसारक मंडळाच्या कॉलेजमध्ये त्यांनी दाखला घेतला. त्या कॉलेजमधून वाणिज्य शाखेची पदवी त्याला मिळाली. नंतर कायदा महाविद्यालयात कायद्याचं शिक्षण पूर्ण करून त्यानं वकिलीला सुरुवात केली. वकिली करीत असताना त्याला राज्य सरकारचा वकील म्हणून सरकारी पॅनलवर घेण्यात आलं. त्याचप्रमाणे केंद्र सरकारतर्फे सी बी आयचा वकील म्हणूनही त्याची नेमणूक करण्यात आली. त्यानंतर प्रशासकीय लवादाचा अध्यक्ष म्हणून त्याची निवड झाली. काळाचा महिमा म्हणा किंवा श्री गणरायाची कृपा म्हणा, ज्या शाळेत हा मुलगा शिकला त्या शाळेचाच मॅनेजर म्हणून याची नियुक्ती करण्यात आली. ज्या ज्ञानप्रसारक मंडळातर्फे शाळा आणि कॉलेज चालवण्यात येतं त्या ज्ञानप्रसारक मंडळाच्या कार्यकारिणी समितीत याला स्थान मिळालं. एवढंच नव्हे तर ते कॉलेज चालवण्यासाठी सर्वतोपरी मदत करणाऱ्या वैश्य मंडळाचा अध्यक्ष होण्याचा मानही या मुलाला मिळाला. हे सगळं करीत असताना कला आणि साहित्य शारदेची सेवा करण्याचं सौभाग्यही याला लाभलं. त्यानं एकूण नऊ पुस्तकं लिहिली. त्यात कथा, कविता, लघु कादंबरी, एकांकिका आणि नाटकं यांचा समावेश आहे. त्याने लिहिलेल्या एकांकिकांचं नभोनाट्य रूपांतर करून पणजी आकाशवाणीवरून त्या प्रसारित करण्यात आल्या.
गोमंत कला विद्या निकेतन आणि कला अकादमीतर्फे आयोजित कित्येक नाट्यस्पर्धेत त्याने भाग घेतला आणि बक्षीसही मिळवली. त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे ज्या श्री गणरायासमोर उभा राहून लॉटऱ्या विकण्याचं काम हा मुलगा करत होता, त्या श्री गणरायाच्या सार्वजनिक उत्सव समितीचा अध्यक्ष म्हणून दोन हजार दोन साली या मुलाची निवड झाली. इतकंच नव्हे तर सिद्धिविनायक ट्रस्टमध्येही ट्रस्टी म्हणून त्याला स्थान मिळालं. आज गणेश चतुर्थी आहे. आता तो मुलगाही वयानं मोठा झालाय. आज सकाळी सुद्धा तो म्हापसा सार्वजनिक गणेशोत्सवाच्या श्री गणरायासमोर हात जोडून उभा होता. पण वयाच्या तेराव्या वर्षी त्यानं श्री गजाननाकडे काहीही मागितलेलं नव्हतं. आजही काहीही मागितलेलं नाही. न सांगता सुद्धा भरभरून देणारा असा हा देव आहे. पूजा, श्रद्धा, भक्ती या शब्दांचा अर्थ आज त्याला समजतो, पण या शब्दांच्या अर्थाशी किंवा त्यामागच्या भावनेशी त्याला काही स्वारस्य नाही. माझा मोठा देव माझ्या समोर आहे, तो माझ्या समवेत आहे, ही भावनाच त्याचं मन भारून टाकते. एखाद्या कथेत शोभेल असाच हा जीवन प्रवास आहे. ही कथा नसून एक अनुभव आहे आणि चुकून तुम्हाला जर ही कथा वाटली तर माझ्या अनुभव कथनातील तो दोष आहे असं समजा. मित्रांनो, यातील तो मुलगा म्हणजे मी आहे, पण माझी आत्मस्तुती करावी म्हणून मी हे सांगत नाही, तर म्हापसा सार्वजनिक गणेशोत्सवाच्या श्री गणरायाची महती सगळ्यांना कळावी म्हणून हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आयुष्याच्या प्रवासात आपल्यावर अनेक प्रसंग येतात, अनेक संकटांशी सामना करावा लागतो. आपण काय करतो? संकट आली की आपण देवाच्या द्वारी धाव घेतो आणि देवाला सांगतो, बघा आमच्यावर केवढं मोठं संकट आलंय. मला सांगा, ज्याला भूत, वर्तमान आणि भविष्य याची जाण आहे, तो सर्वज्ञ, तो सर्वसाक्षी, तो शक्तिमान असा देव आपल्यावर आलेल्या संकटाची त्याला जाणीव नसेल, त्याला जाऊन सांगावं लागतं, हे कितपत बरोबर आहे? आलेल्या संकटाची सामना करणं हे आपलं कर्तव्य आहे. फक्त त्या देवानं यशाचा स्पर्श आमच्या प्रयत्नांना द्यायला हवा. एक लक्षात ठेवा, संकट आली की देवाकडे जाऊन देवाला सांगू नका की बघा आमच्यावर केवढी मोठी संकट आली आहे. उलट संकटांना तुमचा देव किती मोठा आहे हे सांगा.
त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव मित्रा दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.